Vasai विरारमध्ये रस्त्यावरच खड्ड्यांचं साम्राज्य अजूनही आहे. तसेच राष्ट्रीय महामार्गावर सुद्धा हीच परिस्थिती आहे. वसई फाटा येथे चक्क वाहतूक पोलिसांनी एका खाजगी जेसीबीद्वारे माती टाकून रस्त्यावरील खड्डा बुजवला आहे. वसई फाटा पुलाच्या खाली एक भला मोठा खड्डा पडला होता. त्यामुळे वाहने खड्डा वाचवण्यासाठी वाहतूक स्लो करत होती. परिणामी वाहतूक कोंडी होत होती. तसेच रात्री खड्डा दिसत नसल्यानं वाहनं जोरदार आदळत होती. तसेच तेथे अपघातही होत होते. त्यामुळे आज चक्क महामार्ग वाहतूक पोलिसांनी स्वतः पुढाकार घेत हा खड्डा बुजवला आहे.
एकदम एकदम. थांब जरा, इथं बघा. अरे, साहेबांचा फोटो काढ.
नायगावमध्ये खड्डे हवालदारांना बुजवायला लागतात आता. महानगरपालिका गेले कुठे? हा कमीत कमी 3-4 फूटचा खड्डा असेल, त्या हवालदारांना बुजवायला लागतंय. नायगाव बापाना चौक.